नमस्कार सर्व पालक मित्रांना आणि विद्यार्थी मित्रांना. मी संतोष बोड्डेवार आपलं स्वागत करीत आहे विद्या कोचिंग क्लासेसमध्ये. तर आजचा विषय आपला 5 डिसेंबरला शाळा राहणार आहेत की नाही त्याच्यावर आहे की 5 डिसेंबरला शाळेत सुट्टी आहे का नाही आणि आपल्या मुलांना शाळेत पाठवायला हवं की नाही, आहे की नाही. 5 डिसेंबर ह्या दिवशी महाराष्ट्रातील बऱ्याचशा शिक्षक मंडळींनी काय केलेलं आहे, TET विरोधात. ही TET जी त्यांना वाटत आहे की जाचक आहे, कारण जे 2009 किंवा 2013च्या पूर्वी महाराष्ट्रात असं काही TETचं परीक्षा पास होणं हे शिक्षकांना बंधनकारक नव्हतं. आणि जवळजवळ 2013च्या नंतर 12 वर्ष उलटल्या गेल्याच्या नंतर आता केंद्र शासनानं हे काय केलेलं आहे, TET ही सर्व प्राथमिक शिक्षक जितके जेवढे पण आहेत त्यांना ही कंपल्सरीच केलेली आहे, अनिवार्यच केलेली आहे. आणि ही TET जर पास होण्यासाठी त्यांना फक्त 2 वर्षाचा वेळ दिलेला आहे कालावधी. ह्या TETमधून फक्त ज्यांचं वय 52 वर्षापेक्षा जास्त आहे त्यांना सूट आहे, बाकीच्यांना सूट नाही. आणि आता शिक्षक वर्गांचं म्हणणं आहे की बाबा आता बराचसा काळ निघून गेलेला आहे, त्याच्यामुळे TET हे आता आम्हाला बंधनकारक करणं हे अन्यायाचं आहे. त्यामुळे एक तर TET pass न झाल्यामुळे एक तर जॉब तर जाऊ शकतो किंवा पदोन्नती पण थांबू शकते. ह्या निर्णयाचा त्यांनी विरोध म्हणून 5 डिसेंबरला एक छोटंसं आंदोलन जे की सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. ठीक आहे, की त्यांची नाराजी एकंदरीत सरकारना कळावी, त्याच्यामुळे 5 डिसेंबर रोजी त्यांचं <clears throat> आंदोलन होणार आहे. आणि याच्यामध्ये बरेचसे शिक्षक संघटनांनी भाग घेतलेला आहे. त्याच्यामुळे जर शिक्षकच शाळेत नसतील, आंदोलनामध्ये असतील किंवा कमी शिक्षक असतील, समजा सर्वजणांनी जरी नाही घेतला तर मग शाळेचं शिकवणी वेळेवर होणार आहे का, असा बऱ्याचशा पालकांना एक प्रश्न आहे. तो योग्यच आहे, ग्राह्यच आहे तुमचा. तर तुम्हाला मग काय करायला हवे की तुमचे जे पण टीचर लोक आहेत, जे क्लास टीचर आहे त्यांना विचारा. तुम्ही विचारू शकता की किती आपल्या शाळेतले आंदोलनामध्ये भाग घेणार आहे आणि किती हजर राहणार आहे, हे तुम्हाला तुमचे जे विद्यार्थ्यांचे पालक टीचर लोक आहेत ते सांगतील. त्यानुसार जर शिक्षक लोक असतील तर तुम्ही शाळेमध्ये नक्कीच विद्यार्थ्याला पाठवणं पाठवावं, कारण ह्या 5 डिसेंबरला कोणत्याही प्रकारची सुट्टी जाहीर केलेली नाही आहे महाराष्ट्र सरकारपासून किंवा शालेय शिक्षण धोरणामध्ये 5 डिसेंबर हे कुठेही सुट्टीचा दिवस नाही आहे. म्हणजे शाळा तर आहे, फक्त आंदोलनामुळं जर तुमच्या शाळेमध्ये कमी शिक्षक संख्या येणार असेल तर पण याचा तुमच्या शाळेच्या जो पण अभ्यासावर फरक पडणार आहे. ठीक आहे, सध्याच्याला एवढंच. काही नवीन अपडेट्स आले तर तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेल. त्याच्यासाठी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपला व्हिडिओ जास्तीत जास्त जास्तीत जास्त जणाला शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.